तर चंदीगड हे ठिकाण आता सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं, कारण चंदीगडमध्ये पुन्हा हवाई हल्ल्याचा धोका वर्तवण्यात येतोय. ही शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. पाकिस्तानकडनं मिसाईल, क्षेपणास्त्र आणि ड्रोनद्वारे इथं हल्ले होऊ शकतात आणि या हल्ल्यांची शक्यता लक्षात घेता चंदीगडमध्ये आता हवाई हल्ल्यांच्या दृष्टीने मोठी सतर्कता बाळगण्यात येते. नागरिकांना सगळ्या महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. घराबाहेर पडू नये, सुरक्षित ठिकाणी जाऊन राहावं असं सुद्धा सांगण्यात येत आहे. अक्षय मावळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अक्षय, चंदीगडमध्ये खरं तर एअर स्ट्राईक होण्याची शक्यता आहे, हवाई हल्ला होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सध्या तिथे काय वातावरण आहे, काय सांगशील?
नक्कीच नाही, आपण जर बघितलं तर चंदीगडमध्ये पुन्हा एकदा जो आहे तो एअर स्ट्राईक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण एअरफोर्सकडून जो आहे तो युद्ध होण्याचं जे सायरन आहे ते सायरन त्या ठिकाणी वाजवलं जात आहे आणि नागरिकांना देखील सूचना केल्या जात आहे की तुम्ही घराच्या बाहेर पडू नका, तुम्ही शक्य असेल तर, तर घरामध्येच राहा, खिडक्यांपासून लांब राहा. आणि संपूर्ण परिसरामध्ये जर आपण बघितलं तर काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण परिसर जो आहे तो परिसर खाली करण्यात आलेला आहे. तिथल्या जे नागरिक आहेत त्यांना देखील सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलेलं आहे. मात्र आता चंदीगडमध्ये परत एकदा हल्ल्याचा जो सायरन आहे तो सायरन वाजायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा देखील सतर्क झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच अक्षय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय चंदीगडमध्ये हवाई हल्ल्यांची शक्यता लक्षात घेता सगळा परिसर मोकळा करण्यात आलेला आहे आणि नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचं आवाहन करण्यात येतोय. तसंच सायरन सुद्धा हल्ल्याचा वाजवण्यात येतोय.